दिनांक 26 जानेवारी रोजी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना मराठा क्रांती मोर्चातर्फे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार आज 10 फेब्रुवारी रोजी मिरज गेस्ट हाऊस येथे मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी चंद्रकांत दादांनी बैठकीसाठी निमंत्रण दिले होते. त्यानुसार नामदार चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्यासोबत राज्य समन्वयक विलास देसाई यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण व मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी बैठक पार पडले. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली व त्यामधून सांगली जिल्ह्यात मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी अभ्यासिका ग्रंथालय व सुसज्ज असे 100 मुलाचे व 100 मुलींचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात तात्काळ आदेश देण्यात आले. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे बिंदू नामावली रोस्टरमध्ये काही घोळ आहे का या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच सांगलीमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला स्वतंत्र कार्यालय देण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. SEBCचे दाखले जात पडताळणीसाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून टास्क फोर्स तयार करण्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले. तसेच मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWS admission व एक वर्षाकरिता ग्राह्य नियमित मुदतवाढ देऊनही कोल्हापूर येथील एक कॉलेज विद्यार्थिनींना नाहक त्रास देत असल्याचे निदर्शनास आणल्याबाबत मंत्री महोदयांनी कठोर कार्यवाहीबाबत आश्वासन दिले. तसेच इतर सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असून याबाबत मुंबईमध्ये पुन्हा बैठक घेण्याचं ठरले. या बैठकीला विलासराव देसाई, अशोकराव पाटील कोकळेकर, राहुल पाटील, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, प्रदीप पाटील कार्वेकर इत्यादी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते.